दर्याचा दर्याचा दरारा मोठा, तर पाण्यावरी रण. हे शिवमंदिर समुद्राच्या कडेला, हे पुणेरी पलटण, हे शिवशंकराचा भव्य दिव्य असा पुतळा. या ठिकाणी हा पुतळा आणि हा बाजूला समुद्र. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, आवड तुला भेलाची, आवड तुला भेलाची, बेलाच्या पानाची, हे भोळ्या शंकरा. भोलेनाथ आलो तुझ्या दारी, कुठेही दिसेना पुजारी. हो भोलेनाथ आलो तुझ्या दारी, कुठेही दिसेना पुजारी. हो आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, हे भोळे शंकरा. त्रिशूळ डमरू हाती, संगे नाचे पार्वती. हो त्रिशूळ डमरू हाती, संगे नाचे पार्वती. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा. शिवमंदिरामागील समुद्रकडेचा हा भव्य दिव्य पुतळा आणि हे शिवमंदिर. आणि ही या ठिकाणी आलेले पुण्यावरून कन्याकुमारीला आलेले हे भुजबळ साहेब सेवेकरी, दत्त मंदिरातील सेवेकरी. हा गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, लाविले भस्म कपाळा. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा. त्रिशूळ डमरू हाती, संगे नाचे पार्वती. ओ त्रिशूळ डमरू हाती, संगे नाचे पार्वती.
चला पुढं.
आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा. जय शिवशंकर, जय भोले. हे शिवमंदिर आरेमाला येथील समुद्राकडेचा हा शिवशंकराचा पुतळा व मंदिर आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. SUDARSHAN PRABODHAN News, Sanaswadi, Pune.